ही जी स्ट्रॅटेजी आहे ही स्ट्रॅटेजी एवढी सिम्पल आणि बेस्ट आहे की जर तुम्ही फक्त ह्या स्ट्रॅटेजीच्या बेसवर किंवा ह्याच्या मदतीने जरी काम करत असाल तरीसुद्धा तुम्ही चांगले रिटर्न जे आहे ते फक्त आणि फक्त या स्ट्रॅटेजीच्या मदतीने जनरेट करून घ्या. सगळ्यात पहिले तर एक छोटंसं डिस्क्लेमर, इथे आपण जे काही पण स्टॉक डिस्कस करणार आहे किंवा बघणार आहे ते फक्त आणि फक्त एक्झाम्पल पर्पजसाठी, एज्युकेशन पर्पजसाठी आपण बघतोय. त्यासाठी आपण कोणतेही बाय किंवा सेलची रिकमेंडेशन देत नाहीये. हे फक्त आपण शिकण्यासाठीच हे स्टॉकचे एक्झाम्पल घेतलेत, जे करून मला तुम्हाला याच्या आधी जे झालेलं हे पॅटर्न आहे ते पॅटर्न मला दाखवता यावं आणि ते तुम्हाला शिकवता यावं, बस हेच या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार. तुम्ही जर समजा कोणताही स्टॉक घेताय तर तो स्टॉक कधीही तुम्ही एकदम वाढलेल्या किमतीमध्ये घेत नाही. आपण काय करतो की बाबा आपण कोणतीही वस्तू जर घ्यायला जातो, यार ह्याची किंमत जी आहे ती खूप जास्त आहे, जेव्हा याची किंमत कमी होईल तेव्हा जाऊन मी ती वस्तू घेईल. सेम थिंकिंग किंवा प्रोसेस जे आहे, माइंडसेट जे आहे ते या pullback स्ट्रॅटेजीमध्ये पण काम करतो. कोणताही स्टॉक काय आहे की समजा इथून सुरुवात झाला तर तो अशा, आता हे जे pullback स्ट्रॅटेजीमधले अपट्रेंडमधले स्टॉक आहेत ते अशा पद्धतीने चालतात की तो वर जातो, मग थोडासा पुलबॅक देतो, करेक्शन देतो, मग तो परत थोडासा वर जातो, परत थोडासा पुलबॅक करेक्शन देतो आणि वर जातो. आता हे जे स्टॉक आहे, ही जी प्रोसेस आहे, कुठलाही स्टॉक जेव्हा एक्झाम्पल पण मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण जेव्हा एखादा स्टॉक असा अपट्रेंडमध्ये जाऊन थोडंसं करेक्शन देताना जेव्हा तुम्हाला दिसतो, इथे तुम्हाला दिसेल की हे करेक्शन जे आहे त्याने इथे दिलेलं आहे, हे करेक्शन जे आहे त्याने इथे दिलेलं आहे. जेव्हा एखादा स्टॉक असा वर जातो आणि वर जाऊन जेव्हा तो खाली येतो, त्या ती जी प्रोसेस होते त्या प्रोसेसला आपण pullback झालेला आहे तो स्टॉक, किंवा सोप्यात आपण असंही म्हणतो की करेक्शन झालंय त्या स्टॉकमध्ये असं आपण म्हणतो. आता असं का होतं, तर एखादा व्यक्ती आहे त्याने इथे स्टॉक विकत घेतले, ठीक आहे, किंवा इथे स्टॉक विकत घेतले, तर जेव्हा तो स्टॉक त्याला एक पाच पर्सेंट दहा पर्सेंट जे काय पण त्याचा एक मिनिमम टार्गेट असेल, प्रॉफिट अचीव होताना दिसतो, तर इथे ते लोक त्यांची प्रॉफिट बुकिंग जे आहे ते करताना आपल्याला दिसतात. जेव्हा प्रॉफिट बुकिंग होते, लोक आपले शेअर्स विकतात, तर ऑटोमॅटिक काही दिवसांसाठी, दोन चार पाच दिवसांसाठी तो जो स्टॉक आहे तो थोडासा असा त्याच्यापेक्षा जास्तही असू शकतो, पण थोडासा तो असा करेक्शन देतो, थोडासा पुलबॅक देतो आणि तिथून मग परत जे लोक इंटरेस्टेड असतील ते लोक इथे बाय करायला सुरुवात करतात आणि मग परत इथून तो स्टॉक जो आहे तो वर जातो. तर ह्या स्ट्रॅटेजीमध्ये आपण काय करतो, जेव्हा एक स्टॉक मूव देऊन थोडासा करेक्शन देतो आणि परत थोडासा मूव देऊन परत थोडासा जेव्हा करेक्शन देतो, तर तेव्हा आपण त्याला ज्या करेक्शनची त्याची करेक्शनचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटमध्ये आपण जाऊन तिथे त्याला विकत घेतो. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर जेव्हा हा स्टॉक अशा पद्धतीने जातोय, हा अपट्रेंडमधला स्टॉक आहे. हे जे पुलबॅकवाले मूव्ह आहेत हे मॅक्सिमम टाईम तर जे अपट्रेंडमधले स्टॉक असतात त्या अपट्रेंडमध्ये स्टॉक जे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. एक्झाम्पल घेऊया, एकोणावीस तारखेला त्याने हाय मारला, त्याच्यानंतर नेक्स्ट त्याने आठ जानेवारीला हाय मारला, त्याच्यानंतर नेक्स्ट त्याने इथे बा तेवीस जानेवारीला हाय मारला, परत इथे त्याने दहा फेब्रुवारीला हाय मारला. हे एक्झाम्पलसाठी मी घेतोय. आता जेव्हा कुठलाही स्टॉक जो आहे तो त्या त्याच्या पहिल्या हायच्या नेक्स्ट जो हाय त्याचा पुढे त्याचा वरचा हाय असेल, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो असं आपल्या या ट्रेडिंगच्या भाषेमध्ये की त्याने हायर हाय जो आहे तो क्रिएट केलाय. नेक्स्ट टाइम त्याने परत तिथून जेव्हा करेक्शन झाला तर परत त्याने एक हायर हाय क्रिएट क्रिएट केला, परत तिथून जेव्हा करेक्शन झालं परत त्याने एक नेक्स्ट हायर हाय क्रिएट केला. तसा तो जो अपट्रेंडमधला स्टॉक असतो तो हायर हाय जे आहे तो करेक्ट करत जात असतो. आता दुसरी गोष्ट काय आहे की चला हा तर अपट्रेंड आहे, तर नेहमीच जो पण स्टॉक आपण घेऊ तो असा अपट्रेंडमध्ये जात राहील का? तर काही असे स्टॉक असतात की ते अपट्रेंडमध्ये न जाता चान्सेस असतात की बाबा त्या स्टॉकचा तो जो स्टॉक आहे तो असा खाली पण येऊ शकतो इथून. आता इथे जो हा स्टॉक आलेला आहे तर हा इथून असा खाली पण, इथे वरनं इथून वर न जाता तो असा इथून खाली पण येऊ शकतो, बरोबर. मग असे स्टॉक जे असतील ते आपण कसे ओळखतो? बाबा मला तर वाटतंय की हा अपट्रेंड आहे आणि त्याचा अपट्रेंड आता या जागी संपलाय, हा त्याचा इथपर्यंतच तो गेला, याच्यावरती मला असं वाटतंय की तो स्टॉक जाणार नाही, हा त्याचा लास्ट पॉइंट आहे, याच्यावरती मला वाटत नाही की तो स्टॉक इथून पुढे जाईल किंवा इथून जर तो खाली जातोय तर वर जाईल की नाही जाईल, खाली जाईल, काय होईल, ते जर आपल्याला बघायचं असेल, ते कॅल्क्युलेशन किंवा ती प्रोसेस जर आपल्याला बघायचं असेल त्याच्यासाठी आपण तीन जे टूल आहेत त्यांचा वापर करतो. तर समजा हा जो स्टॉक आहे आपला अशा पद्धतीने मूव्ह करतोय, आता हा आला इथपर्यंत, ठीक आहे, इथपर्यंत आला. आता इथून हा जो त्याने इथे मूव्ह दिलाय इथून आता तो वर जाईल, खाली जाईल, कुठे जाईल आपल्याला माहिती नाही. मग आपण काय करतो की सगळ्यात पहिले तर आपण पहिली जी गोष्ट आहे ज्याच्या मदतीने आपण हा ट्रेंडचा स्टडी करू शकतो ते आहे सपोर्ट आणि रेजिस्टन्स. म्हणजे समजा हा एक त्याचा इथे सपोर्ट बनलाय, ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा त्याने इथे सपोर्ट बनवलाय, बरोबर. आता तोच जर सपोर्ट मी इथे पुढे बघितला तर तोच सपोर्ट त्याचा पुढे इथे रेजिस्टन्स बनतोय, ठीक आहे. तसाच इथे पण एक त्याचा सपोर्ट रेजिस्टन्स बनतोय, रेजिस्टन्स बनलेला आहे, इथून त्याने सपोर्ट घेतला आणि वर गेलाय. मग मी काय करेल की मी या हा जो रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सला एक ट्रेंड लाईन मी ड्रॉ करून देईल. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण कॅल्क्युलेट करतोय. मग जेव्हा तो स्टॉक इथून वर त्याने आता आपण ही ट्रेंड लाईन ड्रॉ ड्रॉ कशासाठी केली, आपण हे असं रेजिस्टन्स ड्रॉ कशासाठी केलाय की आपल्याला असं वाटतंय की इथून हा स्टॉक परत वर जायला पाहिजे, पण तो वर न जाता जर तो स्टॉक खाली आला तर त्या स्टॉकमध्ये आपण ट्रेड घेत नाही. आपण जेव्हा हा स्टॉक जेव्हा परत एक वेळेस मी तुम्हाला दाखवतो, जेव्हा तो स्टॉक इथून वर गेला, वरून खाली आला आणि इथून परत जेव्हा वर जातोय तो वरून जेव्हा परत तो रिव्हर्सल देईल तर रिव्हर्सल दिल्यानंतर त्याने परत वर जायला पाहिजे, बरोबर. मग आपण काय केली की हा जो पॉइंट आहे इथे आपण एक रेजिस्टन्स जो आहे तो ड्रॉ करून ठेवली, रेजिस्टन्स लाईन आपण बनवून ठेवली. मग ती लाईन जर त्याने ब्रेक केली, ठीक आहे, आता ती लाईन जर समजा त्याने ब्रेक केली तर ब्रेक केल्यानंतर आता ही लाईन आहे त्याची, ही ब्रेक केली तर ब्रेक केली तर मग आपण हा स्टॉक विकत घेऊ का? त्या त्याचा जो ट्रेंड होता, जो अप ट्रेंड होता, त्या अप ट्रेंडमध्ये तो चालला होता, तो जातोय का कंटिन्यू? नाही जाते. त्याने तिथे त्याचा ट्रेंड ब्रेक केला, म्हणजे त्याचा जो मुवमेंट होता, त्याची जी प्रोसेस होती ती त्याने ब्रेक केली. आपलं काय आहे की तो स्टॉक तिथून असा रिव्हर्स गेला पाहिजे, ठीक आहे. त्याने जर इथून ब्रेकआउट देऊन खाली जर येतोय समजा, तर मग आपण त्या स्टॉकमध्ये त्या स्टॉक म्हणजे ही जी ट्रेंड लाईन, ही ट्रेंड लाईन जर त्याने ब्रेक केली तर तिथे आपण त्याला परचेस करत नाही. आपण काय करतो की ही ट्रेंड लाईन ब्रेक केली, इथे एक पॉझिटिव्ह कॅन्डल बनली, मग इथे आपण त्याला विकत घेतो. आपला जो स्टॉक आपल्याला विकत घ्यायचा आहे तो आपण इकडे त्याची बाय ऑर्डर टाकतो आणि इथून मग त्याच्या वरचा जो मूव असेल तो मूव आपण कॅप्चर करतो. पहिले तर ट्रे अशा पद्धतीने आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स जे आहे ते बनवू शकतो. सपोर्ट आणि रेजिस्टन्स नेमकं काय, तर जो खाली येऊन तो सपोर्ट जो घेतोय, खाली येऊन इथून जो रिव्हर्सल घेतलाय हा त्याचा सपोर्ट आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तो इथे वर गेला, वर जाऊन जेव्हा तो परत खाली आला तर हा त्याचा हायर हाय झाला, हा हाय त्याने मारलाय. मग जेव्हा इथून खाली आला तर इथे थोडंसं रेजिस्टन्स की बाबा लोक आता त्यांना वाटतंय की ही प्राईस जी आहे ती खूप जास्त झालेली वाटते, या प्राईजमध्ये स्टॉक जो आहे तो त्याची प्राईस जास्त वाटते लोकांना, मग काही लोक प्रॉफिट बुक करून तिथून निघून जातात. मग काही लोक जेव्हा रिव्हर्सल होतं, रिव्हर्सल झाल्यानंतर जेव्हा आपल्यासारखी पुलबॅक पॅटर्नवर किंवा रिव्हर्सलवर जे ट्रेड करणारे लोक आहेत ते त्यांच्या जेव्हा सपोर्ट रेजिस्टन्स त्यांचा जो काय पण प्लॅन आहे त्या प्लॅनमध्ये जेव्हा तो स्टॉक बसतो तर ते लोक परत तिथे परचेस करायला लागतात आणि जसं ते लोक इथे विकत घ्यायला लागतात तसा स्टॉक जो आहे तो वर जायला लागतो ऑटोमॅटिकली, इथे तुम्हाला दिसत असेल. दुसरी गोष्ट, ट्रेंड लाईन पण आपण ड्रॉ करू शकतो. ट्रेंड लाईनच्या मदतीने आपण तो स्टॉक जो आहे तो घेऊ शकतो. आता समजा ही एक अशी ट्रेंड लाईन मी ड्रॉ करून ठेवली. पहिला समजा एखादा स्टॉक असतो तो असा इथून असा वर जातो, परत या ट्रेंड लाईन जी आपण ड्रॉ करून ठेवली याला टच केला. तर कमीत कमी दोन पॉईंट जे आहे त्याचे बनलेले पाहिजे, तेव्हा आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकतो. ठीक आहे, ह्या पहिला पॉईंट जो खालचा असेल तो, दुसरा जो टच करून गेला आणि याच्यावरती मग आपण त्याला आता ऑब्झर्व करतो. तर पहिले तो वर गेला, त्याने ट्रेंड लाईनला दुसरा पॉईंट टच केला, मग तो परत वर गेला, परत ये वर येऊन जेव्हा तो तिस तिसऱ्या वेळेस जेव्हा तो परत आपल्या या ट्रेंड लाईनला टच करतो ना या पॉईंटला, तर तेव्हा आपण काय करतो, हा जर ट्रेंड लाईनला टच केला आणि इथून मग तो आता रिव रिटर्न जाणार आहे असं आपल्याला वाटतंय, मग आपण काय करतो, इथे आपण त्याला परचेस करतो आणि आपला रिस्क रिवॉर्ड प्रमाणे जो काय पण तुमचा स्टॉप लॉस आणि टार्गेट असेल तो फिक्स करून आपण त्याला वॉच वॉचमध्ये ठेवतो आणि बाय करून घेतो त्याला. ठीक आहे, आता इथे चान्सेस आहे की तो खाली पण जाऊ शकतो. मग खाली झाला तर खाली गेला तर म्हणूनच आपण त्याचा स्टॉप लॉस लावून ठेवलाय, बरोबर, म्हणजे आपल्याला जास्त नुकसान नको व्हायला. तो जर वर गेला तर आपल्याला त्याच्यामध्ये जास्त फायदा होईल, बरोबर. तर अशा पद्धतीने काही स्टॉक जे आहेत ते अशा ही जी ट्रेंड आहे या ट्रेंड लाईनच्या मदतीने पुढे जात असतात. तिसरा जो ऑप्शन आहे पुलबॅक स्ट्रॅटेजीचा तो आहे आपला हा फिफ्टी ई एम एच्या मदतीने आपण तो ट्रेड जो आहे तो घेत असतो. आता तुम्ही हे डेली कॅन्डलमध्येही घेऊ शकता, हे तुम्ही वीकली कॅन्डलमध्येही घेऊ शकता. आता वीकलीमध्ये एक चांगला सेटअप इथे बनलेला दिसतोय म्हणून एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवून देतो. तर इथे काय होतंय बघा, जेव्हा त्या फिफ्टी ई एम ए, आता हा जो एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे फिफ्टीचा, जेव्हा एक चांगल्या व्हॅल्यूम सोबत त्याने ब्रेकआउट दिला अप वरच्या साईडला चांगल्या व्हॅल्यूम सोबत, हा म्हणजे ह्याच्या आधी जेवढी व्हॅल्यूम होती त्याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यूम इथे बनली पाहिजे. बघा आता इथे जर तुम्ही खाली बघितलं तर आधी तर कमी होती इथे व्हॅल्यू जेव्हा तो फिफ्टी एम एच्या खाली होता, पण ज्या दिवशी त्याने ब्रेकआउट दिला, एक मोठी कॅन्डल जेव्हा बनली तर तेव्हा एक चांगला व्हॅल्यूम परत आलाय. आता परत आल्यानंतर इथे एवढ्या चार पाच आठवड्यांचा जो स्पेस आहे त्या दिवसांमध्ये इथे तुम्हाला एक चांगली व्हॅल्यूम वाढताना इथे दिसून येते. म्हणजे काय होतंय की लोक आता या स्टॉकमध्ये इंटरेस्ट जो आहे लोकांचा वाढत चाललेला दिसून येतोय आणि त्याच्यामुळेच इथे त्याने त्याचा जो फिफ्टी एम ए होता तो फिफ्टी एम ए ब्रेक केला आणि ब्रेक करून तो स्टॉक वरच्या साईडला गेलाय, बरोबर. तर मग आपला प्लॅन काय असतो, आपला प्लॅन असतो की जेव्हा त्या स्टॉकने एक पॉझिटिव्ह कॅन्डल अप्पर साईडला क्लोज करून जेव्हा तो ट्रेड क्लोज होतो त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्याला त्या स्टॉकमध्ये आपण आपली एंट्री घेतो. आता एंट्रीचा क्रायटेरिया काय असतो, तिथे आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्समध्ये काय केलं, जसाही टच झाला तर टच झाल्यानंतर आपण तिथे त्या दिवशी ट्रेड जो आहे त्या स्टॉकमध्ये घेऊन घेतो. ब्रेकआउट झाला त्याच दिवशी लगेच नाही ट्रेड घ्यायचा, थोडंसं चार पाच दिवस वेट करायचं. बघा काय होतं, वर गेला त्याच्यानंतर डायरेक्ट ब्रेकडाऊन झाला, खाली आला आणि परत म्हणजे ज्या दिवशी ब्रेकआउट होतो, ज्या आठ दिवसाचा पिरियडमध्ये जेव्हाही ब्रेकआउट झाला तर ब्रेकआउट झाल्यानंतर असं होतं की तो स्टॉक एकतर थोडासा मुवमेंट देतो, काहीतरी खालीवर वगैरे होतं. बघा इथे दिसताना इथे सेम आपल्याला दिसतंय. मग तसं होऊन त्या ट्रॅपमध्ये आपण नको फसायला, म्हणून आपण काय करतो, ब्रेकआउट झाल्यानंतर थोडंसं एक चार ते आठ दिवस त्याने तिथे सस्टेन केलं पाहिजे. आता एक हा एक एक्झाम्पल आहे. तसाच अजून दुसरा पण एक स्टॉक आहे. आता हा आर व्ही एन एल आहे. आता तर समजा बघा डाऊन ट्रेडमध्ये जसं पण फिफ्टी एम एला, आता हे पण लक्षात ठेवायचं, फिफ्टी एम एच्या खाली जर तो स्टॉक ट्रेड करतोय त्या स्टॉकमध्ये आपल्याला ट्रेडच करायचं नाही. कधी करू आपण, जेव्हा तो अशा पद्धतीने वरच्या साईडला ट्रेड करत असेल. बघा जसं जसं तो पुलबॅक देतोय, पुलबॅक देऊन फिफ्टी एम एला टच करतोय, तिथून परत रिव्हर्सल त्याचा चाललाय. आता ही एक कॅन्डल आहे एका दिवसाची, खाली क्लोज दिला पण त्याने परत दुसऱ्या दिवशी बाईंग झाले आणि परत त्याचा ट्रेंड जो आहे अपसाईडला सुरू झालाय. बघा आलं लक्षात. तर अशा पद्धतीने हा फिफ्टी ई एम एच्या मदतीने आपण pullback strategy जी आहे त्याच्या मदतीने आपण आपले ट्रेड जे आहे ते घेऊ शकतो. एक छोटा टार्गेट, जास्त लालचीपणा नाही, काय टेन्शन नाही, मस्तपैकी. बघा आता हा एक दुसरा स्टॉक आहे नायका, याच्यामध्ये पण तुम्हाला एक चांगला पुलबॅक पॅटर्न जो आहे तो दिसून येईल. बघा एकदम बेस्ट, इथून बघा वर गेला, फिफ्टी एम एला टच केला, परत वर गेला, फिफ्टी एम एला टच केला, इथे तुम्हाला मस्त एकदम जो पॅटर्न आहे तो बनलेला दिसतोय, जो अप ट्रेंडवाला पॅटर्न आहे. फक्त एक एज्युकेशन म्हणून एक सिम्पल ती स्ट्रॅटजी तुम्हाला समजावी, ते एज्युकेशन तुम्हाला समजावं म्हणून हा एक छोटासा पुलबॅक पॅटर्नचा, पुलबॅक स्ट्रॅटजीचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण बनवून घेतला. तर अशा पद्धतीचे हे तीन पॅटर्न आहेत. तीन पॅटर्न तुम्हाला फॉलो करून pullback strategy जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काम करायचंय. कोणकोणते ते पॅटर्न आहेत? सगळ्यात पहिला जो पॅटर्न आहे तो आहे सपोर्ट आणि रेजिस्टन्स. सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या मदतीने तुम्हाला त्या स्टॉकमध्ये ट्रेड करायचं असतं. दुसरा जो यातला पॅटर्न आहे तो म्हणजे की ट्रेंड लाईन. ट्रेंड लाईनच्या मदतीने तुम्हाला, जी ट्रेंड लाईन मी तुम्हाला दाखवली त्याच्या मदतीने तुम्हाला त्या स्टॉकमध्ये ट्रेड करायचं आहे. आणि तिसरा आहे फिफ्टी एम ए. फिफ्टी एम एच्या मदतीने सुद्धा आपण पुलबॅक स्ट्रॅटजीमध्ये काम करू शकतो. आता जेव्हा जेव्हा कुठलाही स्टॉक या तिन्हीमधून एकही गोष्टीमध्ये जर फेल होत असेल तर तुम्हाला त्या स्टॉकमध्ये ट्रेड करायचं नाही. समजा त्याचा सपोर्ट काय ब्रेक होतोय किंवा त्याने फिफ्टी एम एच्या खाली तो स्टॉक जो आहे तो ट्रेड करतोय असं जर तुम्हाला दिसतंय तर त्या स्टॉकमध्ये तुम्हाला ट्रेड करायचं नाही. बेस्ट आणि सिम्पल, जर तुम्हाला चांगलं रिटर्न ह्या स्ट्रॅटजीच्या मदतीने जर जनरेट करून घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही स्ट्रॅटजी फॉलो करू शकता. तर हा होता एक सिम्पल पुलबॅक स्ट्रॅटजीचा व्हिडिओ. तुम्हाला जर अजून कुठल्या एखाद्या स्ट्रॅटेजीवर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवून देईल. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करा, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करायचा प्रयत्न जे आहे ते करत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.